अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वे? आशा करते तुम्ही स्वस्थ आणि मस्त असाल, स्वामींची भक्ती करत असाल. आजचा दिवस तुमचा शुभ आणि सुखाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. दरवर्षी नवीन वर्ष हे चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला सुरू होते. या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली असे मानले जाते. तसेच या मराठी महिन्यात आलेली पहिली पौर्णिमा हिला खूप अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त आहे. तसेच या शुभमुहूर्तावर भगवान विष्णू आणि चंद्राची पूजा करणाऱ्यांची सर्व मनोकामना पूर्ण होते असे मानले आहे. यावर्षी चैत्र महिन्यातील पहिली पौर्णिमा ही 23 एप्रिल म्हणजेच मंगळवारी पहाटे 3:25 सुरू होणार आहे आणि त्याचवेळी ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी सकाळी 5:11 समाप्त होणार आहे. तर पौर्णिमेचा व्रत हा आपण 23 एप्रिल रोजी करायचा आहे की पौर्णिमेला कुठलीही सेवा व उपाय आपण करतो ते आपल्याला 23 एप्रिललाच करायचे आहे. चैत्र नवरात्र आता आपण पाहिली की चैत्र नवरात्र आताच गेली आहे, तर या चैत्र नवरात्रामध्ये ज्यांची सेवा म्हणजेच कुलदेवतेची सेवा करायची राहिली असल्यास त्यांनी या पौर्णिमेला कुलदेवतेची सेवा नक्की करायची आहे. या पौर्णिमेला कुलदेवतेची तुम्हाला उच्च कोटीची सेवा नक्की करावी. चला तर मग आपण आता बघूया की आपण या पौर्णिमेला म्हणजेच या दिवशी कुठल्या सेवा करायच्या आहेत ते आपण बघूया. कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करणारी देवी आहे. तसेच कुलदेवीचे आशीर्वाद आपल्याला जर प्राप्त व्हावे म्हणून या दिवशी आपण काही सेवा आपण कुलदेवतेसाठी करायची आहे. तसेच अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला जर सत्यनारायणची सेवा सुरू करायची असेल तर या दिवशी म्हणजे चैत्र पौर्णिमेपासून तुम्ही 12 महिन्याची सेवा सुरू करू शकतात. 12 महिन्याच्या सत्यनारायणची सेवेला जर तुम्हाला सुरुवात करायचा असेल तर तुमच्यासाठी हा या पौर्णिमेला आलेला हा मुहूर्त खूप शुभ आहे आणि सत्यनारायणची पूजा जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला ही पूजा 23 एप्रिलला करायची आहे. ही सेवा सुरुवात करण्याच्या आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि ही सेवेला सुरुवात करताना तुम्हाला संकल्प करूनच तुम्ही 12 महिन्याच्या या सत्यनारायणच्या सेवेला सुरुवात करू शकतात. सत्यनारायण हा तुम्ही प्रदोष कालात करायचा असतो. सायंकाळी 5 ते 7च्या दरम्यान तुम्हाला सत्यनारायणचे पूजन करायचे असते. हे पूजन तुम्ही घरच्या घरी सोप्या आणि साध्या पद्धतीने करू शकतात. सत्यनारायण आपण हा कसा करावा यावरचा व्हिडिओ मी लवकरच माझा स्वामीराया या चॅनलवरती अपलोड करणार आहे, तुम्ही बघायला विसरू नका.
आपल्या घरामध्ये कर्जबाजारीपणा असेल किंवा आर्थिक अडचण असतील त्यासाठी आपल्याला सत्यनारायणची ही उच्च कोटीची सेवा करायची आहे. तसेच आपल्या घरात कुलदेवतेचा फोटो किंवा मूर्ती किंवा टाक असेल तर या दिवशी त्यावर आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. टाक असेल तर किंवा मूर्ती असेल तर त्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्हाला एक पाणी नाहीतर तुम्ही पंचामृत याच्याने सुद्धा तुम्ही कुलदेवतेच्या टाकवरती नाहीतर कुलदेवतेच्या मूर्तीवरती तुम्ही अभिषेक करू शकतात. तुमच्या घरामध्ये टाक नसल्यास, फोटो असल्यास तुम्ही या फोटोला स्वच्छ पुसून घेऊ शकतात. आणि जर तुम्ही अभिषेक करत असणार, मूर्ती किंवा टाक असेल तर त्यावरती तुम्ही पाण्याचा किंवा पंचामृताचा अभिषेक करत असाल तर यावेळेस तुम्हाला नवार्णव मंत्राचा जाप करायचा आहे. नवार्णव मंत्र म्हणजेच की ओम एम रीम क्लीम चामुंडा विच्चे हा आपला नवार्णव मंत्र म्हणत तुम्हाला देवतेच्या टाकचा आणि कुलदेवतेच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला फोटो अथवा मूर्ती अथवा टाक ही एका पाटावरती स्थापना करायची आहे आणि दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचं एक पाठ पौर्णिमेला आपल्याला करायचा आहे. या दिवशी एक पाठ केल्याने कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तसेच पाठ करण्यास जमत नसल्यास तुम्ही आपलं सिद्धकुंजिका स्तोत्र याचं सुद्धा तुम्ही या दिवशी पठण करू शकतात. सिद्धकुंजिका स्तोत्र हे तुम्हाला आपल्या श्री स्वामी समर्थ यांच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये नक्की मिळून जाईल. ते तुमच्याकडे पुस्तक अवेलेबल नसल्यास तुम्ही गुगलवरती अथवा यूट्यूबवरती सुद्धा तुम्हाला हे सिद्धकुंजिका स्तोत्र यूट्यूबवरती सुद्धा मिळेल. या स्तोत्राचे पठण केल्याने संपूर्ण दुर्गा सप्तशतीचा एक पाठ केल्याचे पुण्य आपल्याला मिळते. तसेच तुम्ही दररोज ही सेवा म्हणजे दररोज तुम्हाला कुलदेवतेची सेवा करायची असल्यास तुम्ही या स्तोत्राचं दररोजसुद्धा पठण करू शकतात. कारण आपण आपल्या कुलदेवतेची सेवा ही आपल्या हातून झालीच पाहिजे. कुलदेवतेचा मान सन्मान आपण करू म्हणजे मुख्य स्थानावरती जाऊन करू नाही शकत, तर आपल्याला घरामध्ये तर आपण कुलदेवतेची सेवा ही नक्की करू शकतो. तर ही कुलदेवतेची सेवा तुम्ही दररोज आपण काही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पठण आपण दररोज नाही करू शकत, म्हणून आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्र हे आपल्याला दररोज आपण या कुलदेवतेच्या सेवेसाठी पठण केलं तरी आपल्याला तेवढंच पुण्य प्राप्त होते जेवढं की आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पठण केल्यानंतर आपल्याला पुण्य होते, तेवढंच या स्तोत्राचं आपल्याला पठण केल्याने आपल्याला तेवढंच पुण्य प्राप्त होतं. एवढं प्रभावशाली हे स्तोत्र आहे. तसेच ललिता पंचस्तोत्र सुद्धा तुम्ही पठण करू शकतात. ही देखील कुलदेवतेची अतिशय प्रभावी सेवा आहे. चैत्र पौर्णिमेला तुम्हाला देवीचं कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. हा नवार्णव मंत्र म्हणजेच की ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तुम्ही अभिषेक करताना जो मंत्र म्हणाल तोच मंत्र तुम्हाला कुंकुमार्चन करताना सुद्धा म्हणायचा आहे. तो मंत्र तुम्ही 16 वेळा किंवा 108 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कुलदेवतेची घरातल्या घरात ओटी भरायची आहे. घरामध्ये ओटी भरायची नसल्यास तुमच्या आसपास जवळपास कुठे आपल्या कुलदेवतेचं म्हणजे तुमची कुलदेवता कुठली त्या कुलदेवतेचं मंदिर असल्यास तुम्ही कुलदेवतेची मंदिरात जाऊनसुद्धा ओटी भरू शकतात अथवा नसल्यास तुम्ही घरातल्या देवीसमोर आपल्या ओटीसुद्धा भरू शकतात. तसेच कुलदेवतेची ही सर्वात महत्त्वाची सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे की ती सेवा म्हणजे की 21 लोंगांची सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. लोंगा ह्या आपण 21 लोंगा एका हातामध्ये घ्यायच्या आहेत. या लोंगा तुटलेल्या नसाव्या, अखंड असाव्या. एक एक लवंग आपण कुलदेवतेला अर्पण करायची आहे. कुलदेवतेच्या चरणी एक एक लवंग आपण अर्पण करायची आहे आणि अर्पण करताना आपल्याला नवार्णव मंत्राचा उच्चार करायचा. ही सेवा केल्यामुळे आपल्या मनातील इच्छा ही पूर्ण होण्यास मदत मिळते. नंतर तुम्ही या लवंगा ही सेवा झाल्यानंतर या लवंगा आपण एका डब्बीमध्ये पॅक करून ठेवायच्या आहे आणि एक एक लवंग आपल्याला दररोज खायची आहे. आपण आपल्या घरातल्या लोकांनासुद्धाही एक एक लवंग देऊ शकतात. बाहेर जे कोणी व्यक्ती असेल त्या व्यक्तींना ही लवंग खायला देऊ नये. तसेच या दिवशी आपण देवीला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. पुरणपोळी जमल्यास ती सुद्धा तुम्ही करू शकतात अथवा खीरचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला एक तरी सेवा जमल्यास तुम्ही एक तरी सेवा अवश्य करा आणि सत्यनारायणाची सेवेला सुरुवात करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि स्वामींची भक्ती करत राहा. श्री स्वामी समर्थ.